गेल्या अनेक वर्षांपासून चिंचोटी कामन रस्ता अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला आहे. वारंवार तक्रारी, आंदोलने होऊनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा संताप उफाळून आलाय. या रस्त्यावर इतके खोल खड्डे पडले आहेत की प्रवास करताना शाळकरी विद्यार्थी असो वा कामगार वर्ग, सर्वांनाच जीव मुठीत धरून जावं लागतं. पावसाळ्यात हे खड्डे पाण्याने भरतात आणि मग अपघात अनिवार्य होतात आणि काही वेळा तर अवजड मालवाहतूक वाहनं सुद्धा रस्त्याच्या कडेला कोसळल्याच्या घटना समोर आल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार तक्रारी करण्यात आल्यात, आंदोलने झाली, पण तरीही प्रशासन मात्र ढिम्म. आता मात्र नागरिकांनी स्वतः संयम तोडून स्वतःचे खड्डे बुजविण्याचा निर्धार केलाय. युवा ग्रुप कामन यांच्या पुढाकाराने चिंचोटी ते कामन या रस्त्यावरील खड्डे स्वखर्चाने बुजवण्याचं काम सुरू झालंय. लागणारे साहित्य, यंत्रणा सर्व काही नागरिकांनी स्वतः जमवलं आहे. सामाजिक कार्यकर्ते रजनीकांत म्हात्रे यावेळी म्हणतात, आम्ही अनेकदा सांगितलं, प्रशासनाकडे मागणी केली, पण प्रतिसाद मिळाला नाही. आमचा वाली कोणी नाही, म्हणून आम्हीच आता आमच्या भागासाठी उभं राहायचं ठरवलं आहे. चिंचोटी ते कामन आणि नागलेपर्यंत खड्डे आम्ही स्वतः दुरुस्त करणार आहोत. ही आहे नागरिकांच्या जागृतीची आणि एकतेची ताकद. जेव्हा प्रशासन झोपेत असतं तेव्हा जनतेचा हात स्वतःचा आधार ठरतो. The police news bureau, Mumbai.